जत येथील आमसभेत संख अप्पर तहसीलदार कार्यालय आणि पंचायत समिती बांधकाम विभागावर जोरदार गदारोळ, वाळू हप्ते घेणाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली. आज झालेल्या आमसभेत संख तालुका जत येथील अप्पर तहसीलदार नागेश गायकवाड हे वाळूसाठी हप्ते घेतात, त्यांच्यावर कारवाई करावी अशी जोरदार मागणी अनेक नागरिकांनी केली.
त्याच्यावर चौकशी करतील, तपास करतील, त्याच्यावर कारवाई करतील. चला पुढचा प्रश्न.
नोंदी धरत नाही.
अहो झाला विषय कळला की तुमचा, तुम्हाला द्यायचं मग काय केलं पाहिजे?
अहो, काय आहे का साहेब? आज कारवाई करा ना त्यांच्यावर.
तुम्ही त्यांना द्या माहिती आता, तुम्ही माहीत कारवाई करतील तिच्यावर.
हा, तलाठी काम करत नाही, नोंदी
अहो झाले की सांगितले ते तुमचं.
काय सांगितलं तुम्ही?
तर जत पंचायत समितीच्या बांधकाम विभागातील शाखा अभियंता दलित वस्तीसाठी आलेल्या निधीमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार केला असून त्यांच्या मालमत्तेची चौकशी करून त्यांची बदली करावी, अन्यथा पंचायत समितीला टाळे ठोकू असा इशारा रिपाईचे उपाध्यक्ष संजय कांबळे यांनी दिला. तर जत तालुका दुष्काळ जाहीर करावा असे एकमताने ठराव घेण्यात आला. यांसह अनेक विषयांवरती आज झालेल्या आमसभेत प्रचंड गदारोळासह पंचायत समितीची आमसभा पार पडली. जत येथील साईप्रकाश मंगल कार्यालयाच्या सभागृहात दुपारी 1 वाजता आमसभेला सुरुवात झाली. यावेळी गटविकास अधिकारी सौ अर्चना वाघमळे यांनी प्रास्ताविक करून पंचायत समितीच्या विकास कामाचा आढावा घेतला. जत संख येथील अप्पर तहसीलदार कार्यालयातील प्रभारी अप्पर तहसीलदार नागेश गायकवाड यांच्यावर अनेक पदाधिकारी यांनी जोरदार भ्रष्टाचाराचे आरोप केले. अप्पर तहसीलदार नागेश गायकवाड हे संख व परिसरातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या वाळूचे हप्ते गोळा करतात. त्यांचे कामाकडे कोणतेही लक्ष नाही. मी प्रांताधिकारी यांना हप्ते गोळा करत असल्याचे पुरावे द्यायला तयार असून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी केली.
प्लॉट असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, हे जे काही निम्मी कामं झालेले आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे.
हा
त्याचबरोबर उबाळे साहेब, आपण इथले डेप्युटी इंजिनियर आहात आणि या पाटील साहेब, एक मिनिट ऐकून घ्या.
हो हो कांबळे साहेब, ते नाही ऐका विषय एक ऐकून घ्या.
माझ्या मागासवर्गीयांचा प्रश्न आहे आणि त्या माझा प्रश्न आहे, माझ्या तालुक्याचा आहे. तुम्ही बोला, ऐका ऐका ऐका, मी बोलतोय का?
नाही नाही आता ऐकून घ्या.
तर एक जी या पंचायत समितीला किती दिवस राहण्याचा अधिकार आहे, ती किती दिवस राहायला पाहिजे या ठिकाणी? एक जी काय 3 वर्ष, 6 वर्ष, 15 वर्ष, 30 वर्ष, शासनाचा नियम मला सांगा.
सरकार नियम ऐकून घ्या. सरकार शासनाचे 3 ते 5 वर्ष असते, तो विषय काढू नका.
हा हा
आता विषय काय, शासनाचा जो निधी तुम्ही सांगितला ना आता आलेला, तो निधी किती दिवसात खर्च करणार हा महत्वाचा प्रश्न आहे.
बरोबर आहे. का खर्च केला नाही?
व्यक्ती आहे तुम्ही, व्यक्ती महत्वाची नाही तिथं.
व्यक्ती देखील महत्वाचे आहे.
नाही नाही थांबा थांबा
पूर्ण दलितांचा पैसा हा GEMA Shaikh यांच्याकडे आहे.
एक माणसे
तुम्ही उस्मानाबाद मध्ये जावा, चौकशी करा, बागायत जमीन किती आहे, बंगला किती आहे, कारखाना किती आहे.
तुम्ही आता तुम्हाला
जर मागासवर्गीयांचा कोण निधी खाल्ला तर आणि तोडून तोडून मारेन. आणि जर 8 दिवसात या MSCI ची बदली नाही झाली तर पंचायत समितीला.
अनेक नागरिकांनी संख येथील अप्पर तहसीलदार कार्यालयाचा पाढाच वाचला. जत येथील वीज वितरण कंपनीच्या कारभारावरती आमसभेत मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. उपअभियंता श्री काळबांधे यांना उत्तर देता देता घाम पुसण्याची पाळी आली. जत येथील नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित हराळे आजच्या आमसभेला गैरहजर होते. नगरपालिकेचा अनेक विषय निघाले, मात्र यावर नगरपालिकेच्या वतीने कोणीही उत्तरे दिली नाहीत. यावर आमदार जगताप यांनी मुख्याधिकारी कुठे आहेत असे विचारताच गैरहजर असल्याचे निदर्शनास आल्यावर आमदार विलासराव जगताप यांनी त्यांना कारणे दाखवा नोटीस देण्याचे आदेश दिले.
6 का 7 कोटी काय त्यांनी आकडा सांगतात, तो निधीच खर्च झालाय. मागे एकदा मी स्वतः मिटिंगेत तुम्हाला आठवते का बघा, त्यावेळेला व्हिडिओ कोणतरी होते, त्या सगळ्या ग्रामसेवकांना मी सांगितलं होतं की हा जो निधी आहे तुम्ही लवकरात लवकर खर्च करा, नसेल तर ग्रामसेवकावर कारवाई करा. हे पण मी बोलवतो. अजूनही तो प्रश्न तसाच अनुत्तरित राहिलेला आहे, त्याचा खुलासा स्ट्रॉंगली करा आणि महत्वाचं म्हणजे हा निधी खर्च केव्हा करताय ते बघा. आणि जे वगैरे आहे का त्यांच्या पण चालेल, ठीक आहे, ते माहिती आहे. थोडक्यात थोडक्यात ते माईक घेऊन बोल, माईक घेऊन बोल, सगळ्यांना ऐकायचं. त्यांना नाही हो, आपण बोलणार की बरोबर आता त्यांना त्यांना संधी नाही, नाही, त्यांना त्यांना नाही.